कवटेमंकाळ व जात तालुक्यातील अनेक कार्यकर्ते जनस्वराज्यामध्ये प्रवेश सांगली जिल्ह्यातील कवट्यमंकाळ वजात तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी माननीय डॉक्टर विनय खोरे यांच्या जा नेतृत्वाखाली असलेल्या जनस्वराज्य पक्ष या पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला यामध्ये कवटेमंकाळ येथील डॉक्टर विजय स्वामी प्रशांत कांबळे विजय खोत रोहन मिरजकर विरेंद्र स्वामी यांनी तर दुधेभावी येथील विशाल जाधव भरत जाधव सुनील शिरतांडे अभिजित दाणेकर प्रदीप भोळे खबडेवाडीतून विजय खोत संतोष खोत श्रीकांत भोसले सुजित भोसले ढाळगावमधून बसवेश्वर स्वामी शांताराम स्वामी योगेश शेटे अक्षय कोठावळे प्रदीप चित्तोळे सौरभ ढवळे दर तालुक्यातील कागनेरी माननीय सचिन राठोड माजी उपसरपंच निलेश चव्हाण सामाजिक कार्यकर्ते पिंटू राठोड अशोक राठोड अशोक भिडेगार बाळू मोरे मनतव्वा कर्ले यांनी जाहीरित्या जनसुराज्य पक्ष यामध्ये प्रवेश केला यावेळी सांगली जिल्ह्याचे त्यांना स्वराज्य पक्षाचे नेते माननीय सं कदम प्रदेशाध्यक्ष डॉक्टर महादेवन महादेवांना कोरणे जनसुराज्य शक्ती पैलवान आनंद सागर पुजारी सांगली जिल्हा प्रमुख माननीय आनंदराव देवमाने योगेश दरवंदर दरवर्दर नीरज शहर अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला यावेळी सर्व मान्यवरांनी त्यांचं जनसुराज्य शक्तीमध्ये स्वागत केले कारण जनपदाची पक्ष आप सुरुवातीपासून जतमध्ये उठलेला आहे जत तालुक्यात उठलेलं आहे आणि हे आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षासमोर करत आहेत त्यांचं मी जनपदा पक्षात स्वागत करतो माननीय संविधा सदम त्यांच्या नेतृत्वावर पाणी विनाय सावकार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आल तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादांच्या दादांच्यातून लोक की आपल्याला खात्री पडलेली आहे त्यामुळं पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांना ठिकाणी स्वागत करतो सर्वप्रथम सचिन राठोड निलेश चव्हाण माजी उप सरपंच पिंपू राबेड रावे फोटो बरोबर गंबूतवान ने फक्त मात्र बरोबर कागनेरी गावातून हे कार्यकर्ते आज जनसवराज्य पक्षात प्रवेश करत आहेत त्यांचे मी सर्वप्रथम जनसिवराज्य पक्षात आणि मार्ग कारण जनसिवराज्य पक्ष आप सुरुवातीपासून जतमध्ये उतरलेला आहे जत तालुक्यात उतलेला आहे आणि हे आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षातून प्रवेश करत आहेत त्यांचं मी जनपदाधिक स्वागत करतो माननीय समी त्यांच्या नेतृत्वावर मान्य विनय सावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास घेऊन हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आज प्रवेश करता तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादाच्यातून होतं आहे ये आपल्याला खात्री पटेल त्यामुळं सर्वप्रथम सचित राठो निलेश चव्हाण माजी सरपंच पिंटू रावे गंभू चव्हाण

ताहीर? ताहीर बाड़े पूदो ने पूदो ने पूदो